तुमच्यापैकी किती जणांना वाटतं की तुम्ही स्वतःला चांगले ओळखता? हात वर करा. हा, बऱ्याचशा लोकांनी मनातल्या मनात हात वर केले. ओके, काही जण अजून विचार करतायत नेमकं काय प्रश्न आहे ते, की खरंच मी स्वतःला ओळखतो की नाही. आता बघा, हा जर प्रश्न मी तुम्हाला वर्गात किंवा असं क्लासमध्ये जर विचारला असता ना, तर काय झालं असतं माहितीये? काहीही विचार न करता, सत्सद विवेक बुद्धी न वापरता फक्त एकच काम झालं असतं, आजूबाजूला बघितलं असतं, अरे बऱ्याच जणांनी हात वर केलेत, हा मला माहिती मी काय येते. <laughs> बघा, ही ह्युमन सायकोलॉजी. आता नेमकं काय होतं ते बघा, आपण स्वतःला ओळखत नाही. आपण आपल्या स्वतःला ओळखतो हा गैरसमज आहे. कोणाचा? आपल्या मनाचा किंवा आपल्या अहंकाराचा. ओके, आपल्याला वाटतं नाही नाही मी स्वतःला ओळखतो. ओके, एक तर अहंकार बोलतो किंवा मन बोलतं आपण स्वतःला ओळखतो, पण आपण स्वतःला ओळखत नाही. ओके, आता स्वतःला कसं ओळखायचं ते आपण थोडंसं जाणून घेऊ, मग तुम्ही मला या प्रश्नाचं नंतर उत्तर द्या, खरंच तुम्ही स्वतःला ओळखता का? माझ्या बाबतीत पण तेच आहे, असं काही नाही की मी पण एकदम स्वतःला ओळखतो वगैरे, असं काही नाही, प्रत्येकाच्या बाबतीत. हा, आता समजा या लेवलला पृथ्वी आणि इथे वरती आकाश आहे. ओके, आता याला काय बोलतात माहिती का? बर्ड्स I view किंवा हेलिकॉप्टर व्ह्यू. वरतून बघितल्यानंतर खाली कसं दिसतं, ओके, त्याला बोलतात हेलिकॉप्टर व्ह्यू. आता समजा तुम्ही येथे असे जमिनीवर आहेत, ओके, आणि तुम्ही इथून स्वतःला बघताय वरतून खाली. काय करतोय हा बघा, याची दिनचर्या बघा. सकाळी उठला, दात घासले, आंघोळ केली, काय जे असेल रोजचे कामं केले आणि ऑफिसला गेला, ऑफिसचे कामं केले रोजच्या रोजच्या मनाप्रमाणे, आणि परत संध्याकाळी काय जे असेल काही जिमला गेले, काही काही बाहेर गेले फिरायला, काही मित्रांबरोबर गेले पार्ट्या करायला, <laughs> काही कुठे गेले. ओके, सो ही आपली सगळी दिनचर्या आहे. बघा, एकदा विचार करा की तुमची दिनचर्या नेमकं काय आहे. आता याच्यात विचार करण्यासारखी गोष्ट आहे की तुम्ही हे जे बिहेव करता, आपण वरतून बघतोय, हे जे बिहेव करता, सकाळी उठता, सवयीप्रमाणे बऱ्याचशा गोष्टी करता, दुसरं काय करता माहितीये? तुमच्याकडं जो मेमरीचा साठा आहे ना ठेवलेला, त्याच्यानुसार विचार करता. कुणी जर विचारलं अरे हे कसं करायचं, तुमच्याकडे ऑलरेडी मेमरी स्टोअर्ड आहे, लगेच उत्तर देऊन टाक, बरोबर ना? सो आपण प्रॉडक्ट काय आहे नेमकं? पहिलं सवय आणि दुसरं काय, जे पण आपल्याकडे साठा आहे मेमरीचा तेच आहे, बाकी काय? तर इथं होतंय काय लक्षात घ्या. थोडंसं मी तुम्हाला मन आणि बुद्धीकडे घेऊन जाणार आहे.
याला काय बोलतात माहिती आहे का? Subconscious mind. म्हणजे जे आपल्याला कळत नाही, न कळत आपण करून जातो, आपण विचार करत नाही. गाडी चालवणं विचार करायची गरज पडत नाही, सवय झाली. दात घासणं सवय झाली, आंघोळ करणं सवय झाली. रोजमर्राचे जे काम आहेत subconscious mind, autonomic nervous system म्हणजे ऑटोमॅटिक चालू असतात ते काम, त्याला बोलतात subconscious mind. आता मोठा प्रॉब्लेम काय झालाय माहिती का आजच्या युगात, भौतिक जगात जे आपलं मेमरीचं कोठार आहे ना, ते असं एकदम करप्ट झालेलं आहे बघा. <laughs> आता ते कसं काम करते ते बघा. 95% आपलं जे जीवन आहे, दररोज रोजमर्राची जिंदगी सांगितलं तुम्हाला, जीवन आहे ते प्रोग्राम्स आणि हॅबिट्सवर चालतं. आता प्रोग्राम्स कसे? अगोदरचे अनुभव, त्याला बोलतात प्रोग्राम्स. ओके, कम्प्युटरमध्ये प्रोग्राम टाकला जातो, तो फिक्स असतो, चेंज नाही होत. ओके, लहानपणी मला अनुभव आला, गरम इस्त्रीला हात लावल्यावर चटका बसतो परत, किंवा बऱ्याच जणांनी कधी प्लगमध्ये बोट घातलंय का, <laughs> करंट बसतो. ओके, लहानपणी हे उद्योग केलेले आहेत सगळ्यांनी आपण, करंट वगैरे बसण्याचे. परत हात घालण्याची हिंमत झाली का? नाही. हजार वेळा जरी सांगितलं तरी आपला तो प्रोग्राम चेंज होत नाही. ओके, फिक्स. त्याला बोलतात बिलीफ्स. इंग्लिशमध्ये काय बोलतात? बिलीफ्स. आपली ती एकदम काय बोलतात त्याला, घनिष्ठ एकदम मत झालं, असं ठाम मत. ओके, ठाम मत झालं की आपण ते करायचं नाही, आपला स्वतःचा अनुभव आला. तर बघा इथं जाणून घेण्यासारखी गोष्ट आहे प्रोग्राम्स. आता हे प्रोग्राम्स तयार कसे होतात? ओके, पहिली गोष्ट आपल्याला माहिती नसतं. आता प्रत्येक गोष्ट आपण अनुभव करून घेऊ शकत नाही, प्रत्येक वेळेस तर करंट घेऊ शकत नाही. ओके, कसा बसतो करंट, किंवा विष पिऊ शकत नाही, कसं राहत. बऱ्याचशा गोष्टी आपण आपल्या आई वडिलांकडून शिकतो, जे आपलं क्लोजचं शिक्षण सर्कल आहे लहानपणीच, ते प्रोग्राम्स टाकले जातात आपल्या. 50% प्रोग्रामिंग आपल्या बरोबर येते, आपल्या जीन्समध्ये असते. मी तर बोल 100% असते, फक्त ते वातावरणानुसार कुठले जीन्स ओपन करायचे आहेत त्याच्यावर होत आहे, कुठली मेमरीज ओपन करायच्या आहेत त्याच्यावर असतंय ते, कसं वातावरण देताय तुम्ही त्याला त्याच्यावर असतंय. आपण अगोदर पण बघितलं. ओके, सो पहिलं वातावरण काय असतं आपल्या घरातलं, म्हणजे घरातले सांगतात, ओके, आपल्याला सांगतात की नाही हे असं असतं ते तसं असतं, आणि आपण त्यांच्यावर विश्वास ठेवतो कारण ते आपल्या क्लोज रिलेशन मधले असतात, विश्वासू असतात. ओके, त्याच्यामुळे तशा आपल्या बिलीफ, ज्यांच्यावर आपल्या पूर्ण विश्वास आहे, बिलीफ आहे, त्यांच्याकडून जर आपल्याला इनपुट आले तर प्रोग्राम तयार होतो की नाही हे असंच मला माझ्या वडिलांनी सांगितलं. कधी कधी तुमचे मुलं तुम्हाला बोलत असतील, नाही नाही आमच्या टीचरनी सांगितलं हे असंच आहे, तुम्ही सांगता तसं नाही. टीचरवर जास्त विश्वास असतो गुरुवर, खरं आहे ते ऍक्च्युअली.
गुरु हा जीवन बदलतो बघा, भरपूर जीवनाची दिशा दाखवतो. आजकालच्या गुरूंची बात नाही करत मी, गुरुची बात करतो. ओके, गुरु ज्याला सर्वज्ञ आहे, पूर्ण ज्ञान आहे तो. आताचे पण काही गुरु आहेत असं नाही, पण बरंचसं आपल्या ह्या भौतिक जगामुळं ते गुरुच गुरफटून गेलेत. ते स्वतःच जर गुरफटून गेले तर दुसऱ्याला काय हे देणार आहे, असा प्रॉब्लेम तयार झालाय. हे आपल्याला माहिती नाही बघा. आपण सगळेच, मी झालं कोणी झालं, सगळेच आपण ह्या सगळ्या भौतिक जीवन याच्या गुरफटून गेलेलो आहे. एन्टँगलमेंट झालेली आहे, आपली अडकलेलो आहे पूर्ण बेकार. त्याच्यातून कसं बाहेर निघायचं त्याच्यासाठीच मी तुम्हाला मदत करणार आहे सगळ्यांना की कसं बाहेर मी पण निघणार, म्हणजे निघतोय, I mean process, निघतोय याच्यातून बाहेर पूर्ण. बऱ्याचशा गोष्टी, सवयी वगैरे, प्रोग्राम्स वगैरे चेंज केलेत मी माझे, त्याच्यामुळं थोडीशी वेगळी life, वेगळी पर्सनॅलिटी तयार झाली. आता जे माझे जवळचे आहेत त्यांना दिसतंय की तो मी नव्हे आता जो पहिला होत होतो. तुमच्यात पण असेच बदल घडून यावेत म्हणून तुम्हाला हे जाणून घेणं गरजेचं आहे बघा. चांगले बदल. तर प्रोग्राम कसे तयार होतात तुम्हाला सांगितलं. पहिलं तर लोकांनी सांगितलं फिडिंग, ओके. दुसरं आपण स्वतः अनुभव घेतो, मग तो प्रोग्राम तयार झाला, फिक्स बिलीफ तयार झाले. तिसरं आपण वाचतो किंवा इन्फॉर्मेशन गॅदर करतो, स्वतः प्रयत्न करतो. ओके. चौथा एक प्रकार आहे बघा, आपले जे जीन्स आहेत ना, कधी कधी काही गोष्टी आपल्याला कोणीच सांगत नाही, अचानक कळतात, नाही हे असं आहे. तुमच्या आतमध्ये सुद्धा मेमरीज आहेत, लक्षात घ्या. प्रत्येक ऑर्गनच्या स्वतःच्या मेमरीज आहेत, प्रत्येक DNA मध्ये मेमरीज आहेत. आता DNA किती आहेत शहरात तुम्हाला सांगितलं मी, इथून तर चंद्रापर्यंत 1.5 लाख चक्कर होतील एकमेकाला DNA जर जोडले तर. परत परत सांगतोय ते, एवढे DNA 1.5 trillion हा अंदाज आहे, त्याच्यापेक्षा जास्त असतील, कारण 32 ट्रिलियन आपल्याकडे सेल्स आहेत आणि बाकीचे जे मायक्रो ऑर्गॅनिझम्स आहेत, म्हणजे छोटे छोटे जे जंतू बोलतो आपण मराठीत त्याला, ते तर भरपूर आहेत आपल्या शरीरामध्ये. ते पण माझ्या मते 28 या ट्रिलियन असतील, 32 किंवा 22 ट्रिलियन असतील. भरपूर आहे आपल्या शरीरात, बऱ्याचशा गोष्टी चालतात ऑटोमॅटिक, आपल्याला माहिती नाही आहे. आता आपण प्रोग्रामकडे जाऊ. म्हणजे तीन गोष्टी आहेत प्रोग्रामला. एक ते आपल्याला बाहेरून फिडिंग येतं, दुसरं आपले स्वतःचे अनुभव, आणि तिसरं काय आहे माहिती आहे, आपण स्वतः प्रयत्न करतो, वाचतो कुठंतरी, कुठेतरी ऐकतो किंवा हे करतो. ओके, तीन झाले. आता त्याच्या हॅबिट्स बनतात. आपले जर प्रोग्राम फिक्स झाले, आपल्याला माहीत झालं, नंतर हॅबिट्स बनतात त्याचे. गाडी कशी चालवायची तो प्रोग्राम फिक्स होऊन जातो, हॅबिट. म्हणजे 95%, 95% आपलं जे जीवन आहे ते प्रोग्राम्स आणि हॅबिट्सवर चालतं. आपण मराठीत त्याला काय बोलतो, मन, मनाने चालतं. प्रॉब्लेम तिथेच होतो. 95% गोष्टी आपल्या मनाने चालतात. हा मोठा प्रॉब्लेम आहे बघा. मनाने चालायला नकोय, कारण मन इझिली डेव्हिल बनतं.
वाईट मन बऱ्याचशा वेळेस त्याचं बाजू कुठली घेतो, कारण आळशी आहे ना मन, हा जो प्रकार आहे तो खूप आळशी आहे, त्याच्यामुळे तो चांगले ऑप्शन शक्यतो निवडून आणत नाही. त्याच्यामुळे हे जे 95% आहे मनाने करतो ना गोष्टी, हॅबिट्स ठीक आहे, हॅबिट्स रोजच्या प्रोग्राम्स, चुकीचं प्रोग्रामिंग होत आहे. ज्यावेळेस कम्प्युटरमध्ये प्रोग्रामिंग टाकलं जातं ना, तिथं चुकीचं प्रोग्रामिंग होत आहे, प्रॉब्लेम तिथं होतोय. बघा लक्षात घ्या, मोठा कॉन्सेप्ट सांगतोय तुम्हाला. ओके, आता बुद्धीकडे जाऊ. बुद्धी किती आहे? 5%. आजच्या जगामध्ये हॅबिट्स आणि प्रोग्राम्सवर 95% आपलं जीवन चालतंय. 5% आपण फक्त त्रास देतो बुद्धीला, 5%. काही लोकांचं त्याच्यापेक्षा कमी असेल ना प्रमाण. जे जास्त आळशी आहेत, जे जास्त आळशी त्यांचं हे प्रमाण कमी कमी होत जातं, कारण त्यांचं मन आणखी मोठं पॉवरफुल बनतं, ते जास्त विचारच करून देत नाही, गप्प बसतं बुद्धीला, चप. <laughs> अनालिटिकल mind बोलतात त्याला. ओके, म्हणजे ते कम्पेअर करतं गोष्टी. बघा विचार करा, फक्त 5% का? याचा जर जास्त विचार केला तर जे योग्य आहे, जे चांगलं आहे, याला आत्म्याला आपल्याला जे द्यायचं आहे चांगलं ऑप्शन, हे याच्यातून मिळते बघा 95%. याच्यात जर प्रॉब्लेम झाला प्रोग्रामिंगमध्ये तर चुकीचंच ऑप्शन येणार आहे. याला कोणी विचारत नाही. आजकाल आपण सदसद्विवेक बुद्धी गहाण ठेवली, जाहिराती परत परत परत. हा, आता हे सांगतो जाहिरातींचं कसं असतं, का आपण जातो आणि डायरेक्ट विकत घेतो विचार न करता. आता एक उदाहरण दिलं होतं, वर्गात आपण फक्त बघतो किती जणांचे हात वर झाले, 50 पैकी जर 40 लोकांचे हात वर झाले तर आपला हात ऑटोमॅटिक वरती जातो, आपल्याला काही घेणं नाही. ओके, आपल्याला बुद्धी लावायची काही घेणं नाही. असंच चाललंय पूर्ण जीवनात आपल्या, असं चाललंय, लक्षात घ्या. हे उदाहरण लक्षात ठेवा, वर्गात हात वर कसे जातात, पूर्ण जीवन असंच चाललंय. त्याला बोलतात कन्फॉर्मिटी, म्हणजे जसा समाज चालतो तसा आपण चालतो. आता एक मूवीतलं, मला marathi मूवीतलं एक डायलॉग आवडतो, दगड दगडासारखं चाललंय बघा. जसा दगड वाहतो ना नदीमध्ये, दगडासारखे दगड वाहत जातात. विचार आहे का त्यांना? नाही. बुद्धी वापरायची गरज आहे का? नाही. दगड गोटे नका बनवू यार. दुसरं एक उदाहरण आहे, मेंढरं. जसं समोरचं मेंढरू चालतं तसंच मेंढरू चालतात. बघा तुम्ही विचार करा, त्याच्यासाठी शेळ्या टाकलेल्या असतात मेंढरांमध्ये, 4-5 शेळ्या. त्या शेळ्या थोड्याशा विचार करतात, त्यांची थोडीशी सतत बुद्धी जागी असते, मेंढरांची नसते. समजा जर समोर जर खड्डा आला तर पुढचं मेंढरू जर खड्ड्यात पडलं तर मागचं मेंढरू पण खड्ड्यात पडतं. आपली तीच गत झाली आहे. मेंढरू नका बनवू, थोडंसं शेळी बना, शेळीला थोडीशी अक्कल असते. ओके, आपलं तरी काय चूक आहे म्हणा, सगळं जगच तिकडं चाललंय. हा, जर्शींचं दूध पितोय आपण, काय काय करतोय, आपलं जे खाणं नाही ते खातोय आपण. ओके, आता खाण्यावर परत पुढं ना परत जाऊ आपण. आता मी भरपूर सांगितलं खाण्यावर.
ह्या जो कॉन्शियस माइंड आहे, जी बुद्धी आहे, सत्सद विवेक बुद्धी, ती वापरून आपल्याला निर्णय घेणं भरपूर गरजेचं आहे बघा. नाहीतर आपलं हे जे आयुष्य आहे ना, आयुष्य असंच निघून जाणार आहे त्या दगडगोट्यांसारखं, ओके, आणि त्या मेंढरांसारखं. आणि खड्ड्यात सगळे खड्ड्यात जातात, सगळे चालले खड्ड्यात, त्यांनी केलं मी केलंय. अरे पण आपल्याला बुद्धी दिली आहे देवाने, तेवढा एकच फरक आहे आपल्यामध्ये आणि प्राण्यांमध्ये. विचारलं नाही तुम्हाला काय फरक आहे आपल्यात आणि प्राण्यात? सांगा बरं. एकच फरक आहे, आपल्याला बुद्धी दिली आहे, विचार शक्ती दिली आहे, विचारशक्ती प्राण्यांना नाहीये. त्याच्यामुळे त्यांचे बरेचसे गोष्टी प्रोग्रॅमिंग म्हणजे त्यांच्या डीएनए मधून आलेल्या आहेत. पोहायचं शिकवायला नाही लागत त्यांना, मी सांगितलं ना, बदक के बच्चे को तैरना नहीं सिखाना पडता, ते सगळं त्यांच्या डीएनए मध्ये आलंय. ते सेम सेम गोष्टी करतात, कधी चेंज होत नाही. साधी गोष्ट, गायीने कधी मांस खाणार नाही आणि सिंह कधी घास खाणार नाही बघा, लक्षात घ्या. म्हणजे हे त्यांचं डिफॉल्ट प्रोग्रामिंग. आपल्यातच हे दिले मडकं, अक्कल, आपल्यालाच अक्कल दिली थोडक्यात, सत्सद विवेक बुद्धी दिली आहे. पण आता ह्या भौतिक जगामध्ये प्रॉब्लेम काय झालाय, त्याचा वापर असा वरती चाललाय, 5चा 4 3 2 1 0. जर कोणी 0 पर्यंत पोहोचला तर संपला बघा. का माहितीये, इकडं हे जे प्रोग्रामिंग चाललंय तुमचं, बाहेरून जे फिडिंग येत आहे एवढं खतरनाक चालू आहे, काहीच चांगलं जात नाहीये प्रोग्रामिंगमध्ये. हे सोशल मीडिया किंवा टीव्ही झालं, मी तर बंदच केले आता, कसं काहीच पूर्ण त्याच्यातून बाहेर निघतोय मी, सांगितलं ना मी प्रोसेसमध्ये अजिबात नाही फिडिंग. जसं शरीरात तुम्ही मान्य करता ना सगळे की जर आपण चांगलं खाल्लं तर चांगलं बनतो शरीर, बरोबर ना, मान्य करता, मग चांगलं खाल्लं पाहिजे. हे झालं शरीराचं. दुसरं सांगितलं होतं मी तुला, दोनच गोष्टींवर जास्त बोलणार, म्हणजे पूर्ण मी सिरीजच दोनच गोष्टींवर आहे, बुद्धी, मन, mind, बुद्धी आणि शरीर, बस. जर शरीराला तुम्हाला वाटतं की नाही मी चांगलं खाल्लं पाहिजे आणि चांगलं जर खाल्लं तर मी चांगला बनीन, बरोबर ना, मनाचं काय, तुम्ही काय खाऊ घालताय मनाला, विचार करा. सकाळी उठल्या उठल्या चालू होतंय रील्स, अरे काय आहे त्याच्यात? सकाळी उठल्या उठल्या ब्रह्ममुहूर्त बोलतात बघा त्याला, 4:30 वाजताच असतो सकाळी. त्यावेळेस आपली जी बुद्धी आहे, सत्सद विवेक बुद्धी, इथे जे फ्रंटल कॉर्टेक्स बोललो मी तुम्हाला मागच्या याच्यामध्ये लेक्चरमध्ये, त्यासाठीच म्हटलं तुम्हाला आपल्याला पुढे जायचंय मनाच्या बाबतीत. हे जे विचार करणं जर जे mind आहे किंवा हा जो शंकराचा डोळा आहे तुमचा, पुढचं mind, हे जे महत्वाचं आहे, हे कंट्रोल करतं बघा पूर्ण. हे प्रोग्रामिंगमध्ये चेंज करण्याची ताकद, ही जे प्रोग्रामिंग आणि हॅबिट्स आहे याच्यात चेंज करण्याची ताकद फक्त या एवढ्या कपाळाला आहे बघा. आपण बोलतो ना कपाळाच्या रेषा काय चेंज करणार आहे का, करू शकतो आपण. भवितव्य आपले चेंज करण्याची ताकद ह्या कपाळातच आहे, कपाळाच्या रेषा चेंज करण्याची ताकद कपाळातच आहे.
सतसत विवेक बुद्धी आहे तिथे, डिसिजन घेण्याची बुद्धी आहे तिथे, इथे पुढे समोर. त्याच्यामुळंच मी सांगितलं मेडिटेशन वगैरे करा. ठीक आहे, मेडिटेशन नाही तर तिचा वापर तरी करा ना. थोडासा जागेवर या, असं झटकवा आणि विचार करा प्रत्येक गोष्टीचा, का मी बुद्धीचा वापर करतोय का? एवढाच प्रश्न विचारा. प्रत्येक वेळेस एकच प्रश्न विचारा, मी बुद्धीचा वापर करतोय का? बुद्धीचा वापर न करता चालू राहत्या किंवा मोठ्या पडद्यावर काय कचरा भरतोय आपण, बाप रे. जसं आपण कचरा खाऊ शकत नाही, आपल्याला प्रत्येकाला वाटतं चांगलं खावं, तसं बुद्धीचा का नाही विचार करत आपण? कचरा नको जायला आहे तिच्यात. बघा ना किती किती कचरा जातोय. <laughs> सकाळी उठल्यापासून तर संध्याकाळपर्यंत फक्त एक दिवस, एकाच दिवसाचं तुमचं अनालिसिस करा, लिहून काढा की किती कचरा गेला आणि किती चांगल्या गोष्टी गेल्या. आता हे जे मी सांगतो हे चांगली गोष्ट आहे तुम्हाला. ओके, वाचन करा भरपूर. वाचन तर विसरूनच गेलोय. हे जे हे आळशी मन आळशी वाचूनच देणार नाही. हॅ अभ्यास हॅ. पण तुम्हाला सांगू, आपला तो धर्म आहे. माणूस धर्म म्हणजे काय? गुणधर्म. धर्म नाही बोलत मी, मला धर्मावर बोलायचं पण नाहीये, गुणधर्म आहे. ओके, जसं वाहन पाण्याचा गुणधर्म आहे, इझिली वाहतं पाणी, त्याचा गुणधर्म आहे, तसं बोलतो मी. जसं याचा आगीचा गुणधर्म आहे, त्याचा उष्णता चटका देणं वगैरे, तो गुणधर्म आहे त्याचा, हीट. तसा आपला गुणधर्म आहे अभ्यास करणं, वाचणं, माहिती जाणून घेणं, या बुद्धीचा वापर करणं, हे मडकं दिलंय त्याचा वापर करणं. प्राणी नाही आहेत आपण, दगड नाही आहेत आपण, लक्षात घ्या, मेंढर नाही आहेत आपण, प्राणी नाही आहेत. त्याच्यामुळं ह्या 5% पॉवरफुल बनवा, हे पर्सेंटेज वाढवा थोडं. हे आजचं आहे, आजच्यानुसार 95% काही लोकांचं कमी होत चाललंय. बघा, विचार करा. मी तुम्हाला सांगितलं की आपलं सबकॉन्शियस म्हणजे काय माहितीये का? ऑटोमॅटिक, न कळत आपलं जीवन. खरंच प्रश्न विचारा स्वतःला, आपलं जीवन न कळत चाललंय का? तुम्हाला कळतंय का आपलं जीवन चाललंय कसं? न कळत चाललंय की नाही नाही मला कळतंय माझं जीवन कुठं चाललंय? म्हणूनच हा प्रश्न विचारला होता तुम्हाला की किती जण हात वर करा, किती जणांना वाटतं की तुम्ही स्वतःला ओळखता ते. आता लेक्चरच्या शेवटी मला ह्या प्रश्नाचं उत्तर द्या. ओके, कमेंट करा. माझ्या मते प्रत्येक जण या व्हिडिओ बघितल्यानंतर कमेंट करा की खरंच तुम्ही स्वतःला ओळखता का? आणि ही गोष्ट तुम्हाला नक्कीच स्वतःला ओळखण्यासाठी मदत करेल बघा, आणि चांगल्या मार्गावर घेऊन जाईल. हा जो आहे ना, हा मरू देऊ नका बघा, आत्मा चांगल्या मार्गावर घेऊन जा. हे बघा, आपण स्वतःचा विचार करत नाही, पण जर आपला मुलगा असला ना, त्याचा बरोबर विचार करतो. स्वतःचा का नाही करत विचार? मुलांच्या संगोपनावर आपण जाणार आहे, परत पुढचा व्हिडिओ बनवणार आहे मी, त्यांचं संगोपन कसं करायचं.
ओके, बघा पटतंय का? हे थोडंसं लक्षात ठेवा. प्रत्येक वेळेस स्वतःला प्रश्न विचारा, मी माझी सत्सद्विवेक बुद्धी वापरतोय का, का नुसतंच प्रोग्रॅमिंगवर चाललंय आणि जो कचरा भरलाय बाकीच्यांनी त्याच्यावरच चाललंय माझं जीवन. थोडासा विचार करा आणि स्वतःची बुद्धी वापरा. ओके, नमस्कार.